श्रीराम जय राम जय जय राम. नमस्कार, JAYATU JAYATU HINDU RASHTRAM या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. भक्तिभाव लवकर निर्माण होण्यासाठी आणि देवतेच्या तत्वांचा अधिकाधिक लाभ होण्यासाठी नामजप करताना नामाचा उच्चार योग्य असणे अत्यंत आवश्यक आहे. रामनवमी विशेष भागात आज आपण पाहूया की प्रभू श्रीरामांचा नामजप कसा करावा. श्रीराम जय राम जय जय राम असा हा नामजप आहे. श्रीरामांच्या या नामजपाचा अर्थ काय? तर राम से बडा राम का नाम असे म्हटलेलेच आहे. रामाचे एक नाम विष्णू सहस्रनामाच्या बरोबरीचे आहे अशी रामनामाची महती साक्षात महादेवांनी सांगितलेली आहे. देवतेचा नामजप भावपूर्ण झाला तरच तो देवापर्यंत लवकर पोचतो. नामजप करताना त्यातील अर्थाकडे लक्ष देऊन केला तर तो अधिक भावपूर्ण होण्यास मदत होते. यासाठी श्रीराम जय राम जय जय राम या नामजपातील शब्दांचा अर्थ आपण आता समजून घेऊया. श्रीराम हे श्रीरामांचे आवाहन आहे. जय राम हे स्तुतिवाचक आहे, तर जय जय राम हे नमहा म्हणजेच शरणागतीचे दर्शक आहे. श्रीराम जय राम जय जय राम हा नामजप करताना जपामध्ये तारक भाव येण्यासाठी प्रत्येक शब्दाचा उच्चार दीर्घ करावा. कोणत्याही शब्दावर जोर देऊ नये. प्रत्येक शब्दाचा उच्चार हा कोमल असावा. बंधू भगिनींनो, आवर्जून एक गोष्ट लक्षात ठेवण्याजोगी आहे, ती म्हणजे इतर कोणत्याही दिवसांपेक्षा रामनवमीला म्हणजे चैत्र शुक्ल नवमीला प्रभू श्रीरामांचे तत्व नेहमीपेक्षा एक सहस्रपटीने अधिक प्रमाणात कार्यरत असते. म्हणूनच या तिथीला श्रीराम जय राम जय जय राम हा नामजप अधिकाधिक करावा आणि रामतत्वाचा लाभ करून घ्यावा. करणार ना मग श्रीराम जय राम जय जय राम हा नामजप? माहिती आवडली असल्यास कमेंटमध्ये जय श्रीराम अवश्य लिहा. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना जरूर शेअर करा. तसेच कलियुगात आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी नामजप हे एक महत्त्वाचे साधन आहे. स्वतः श्रीकृष्णांनीच ते सांगितलेले आहे. त्यामुळे येणाऱ्या रामनवमीला श्रीरामतत्वाचा जास्तीत जास्त नामजप करूया आणि आपली आध्यात्मिक उन्नती करून घेऊया. नमस्कार.